ਨੀਵੀਆਂ ਤੂੰ ਕੁਝ ਚਿਰ ਪਾ ਕੇ ਰੱਖ ਲੈ, ਪੱਲੇ ਵਿੱਚ ਮੁਖੜਾ ਲੁਕਾ ਕੇ ਰੱਖ ਲੈ। ਨੀਵੀਆਂ ਤੂੰ ਕੁਝ ਚਿਰ ਪਾ ਕੇ ਰੱਖ ਲੈ, ਪੱਲੇ ਵਿੱਚ ਮੁਖੜਾ ਲੁਕਾ ਕੇ ਰੱਖ ਲੈ। ਐਵੇਂ ਕਰੀ ਨਾ ਕੀ, ਐਵੇਂ ਕਰੀ ਨਾ ਕੀ, ਐਵੇਂ ਕਰੀ ਨਾ ਕਿਸੇ ਦੇ ਨਾਲ ਪਿਆਰ, ਮੁੰਡਿਆਂ ਤੋਂ ਬਚ ਕੇ ਰਹੀਂ, ਨੀ ਤੂੰ ਹੁਣੇ ਹੁਣੇ ਹੋਈ ਮੁਟਿਆਰ। ਮੁੰਡਿਆਂ ਤੋਂ ਬਚ ਕੇ ਰਹੀਂ, ਨੀ ਤੂੰ ਹੁਣੇ ਹੁਣੇ ਹੋਈ ਮੁਟਿਆਰ। ਮੁੰਡਿਆਂ ਤੋਂ ਬਚ ਕੇ ਰਹੀਂ।
बदलापूरच्या आगरी महोत्सवास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लावली हजेरी. वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित ठाणे जिल्ह्याची शान असलेल्या बदलापूरचा आगरी महोत्सव सध्या सुरू असून या बदलापूर आगरी महोत्सवाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार srikant shinde यांनी हजेरी लावली आहे. या कार्यक्रम प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मी तुमच्या हक्काचा मुख्यमंत्री आहे, तुम्हाला लागेल तितका निधी मी बदलापूरकरांसाठी उपलब्ध करून देण्याचं आश्वस्त केलं आहे. प्रसंगी अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, अतिरिक्त पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे, सहाय्यक पोलीस आयुक्त एस वराडे, पूर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ, पश्चिम वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर व रोहनप्रीत सिंग आल्यामुळे युवा पिढीने हजारोंच्या संख्येने उपस्थिती दाखवीत कार्यक्रमाचा आनंद लुटलाय. नेहा कक्कर यांच्या बॉलिवूड गाण्यांनी सगळ्या नागरिकांना मंत्रमुग्ध केलं. बदलापूरच्या क्रीडा संकुल मैदानात भव्य आगरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाण्यातील विविध शहरातून आगरी बांधव तसेच इतर बांधवांनी या आगरी महोत्सवाला गर्दी केली होती.
आपला आगरी महोत्सव गेल्या 4 वर्षापासून वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित करतोय आणि बदलापूर फेस्टिवल हा फेब्रुवारीमध्ये आहे आणि हा नवीन आगरी महोत्सवाच्या माध्यमातून देखील अतिशय चांगले कलावंत या ठिकाणी बदलापूरमध्ये या आगरी महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला ऐकायला मिळत आहेत. खरं म्हणजे बदलापूर पण आता त्याचा विकास होतोय, अपेक्षा वाढतायत आणि त्यामुळे वामन म्हात्रे खूप हुशार आहे. निधी कसा इकडे आणायचा ते बरोबर माहिती आहे आणि नगर विकासमधून MMRD मधून पैसे किती मिळाले तुम्हाला आतापर्यंत?
100 कोटी मिळाले तर अजून 100 कोटी त्यांना पाहिजे.
हो, तुम्हाला माहिती आहे, मी मनात ठरलं करून दाखवतो. मी नगराध्यक्ष कसं आलो बदलापूर शहराला माहिती आहे. म्हणून माझ्या नादाला कोणी मी काय बोलत नाही, मी काय चुकीचं करत नाही, मी कुठल्या बिल्डराकडून हप्ते घेत नाही, टक्केवारी घेत नाही. फक्त साहेबांचा आशीर्वाद आणि तुमची कृपा. मी माझ्या कॉलेज जीवनापासून व्यवसायात आलो. माझ्या आई वडिलांची पुण्याई, माझ्या मित्रांची, स्वर्गीय साबीरभाई शेख आणि आताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला घडवले. नक्की शरदजी आपल्या मनाच्या कृपा त्या बदलापूर शहरासाठी कमीत कमी साहेबांनी आतापर्यंत 200 कोटी रुपये दिले. पाण्यासाठी सुद्धा आता 216 कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे. आज इथं माता.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अभिलाष डावरे, बदलापूर.
Loknayak news.